Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माता की भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. वंदे वंदे भारत माता की जय. भवानी जय, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. भारत माता की जय, भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, आदरणीय पंतप्रधान मोदीजींचा, आदरणीय पंतप्रधान मोदींचा.
देशात जातनिहाय जनगणना करण्याचा केंद्र सरकारचा मोठा निर्णय. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं खटाव तालुका भाजपच्या वतीनं फटाक्यांच्या आतषबाजीत पेढे वाटून वडूज इथं अभिनंदन. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत देशात जातीनिहाय जनगणना करण्याचा एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. सबका साथ सबका विकास या पंतप्रधान मोदींच्या घोषणेनुसार जातीनिहाय जनगणना करण्याची घोषणा करून केंद्र सरकारनं एक अत्यंत महत्त्वाचं, दीर्घकाळ प्रलंबित आणि सामाजिकदृष्ट्या आवश्यक असं पाऊल उचललंय. या निर्णयामुळे लाखो लोकांच्या न्याय हक्कांसाठीच्या संघर्षाला आता यश मिळालंय. येत्या मूळ जनगणनेसमवेतच ही जातनिहाय जनगणना करण्यात येणार आहे. त्यामुळे देशातील खऱ्या सामाजिक वास्तवाची अधिकृत नोंद होणार असून या जनगणनेच्या माध्यमातून प्रत्येक जातीची अचूक लोकसंख्या, शैक्षणिक स्तर, आर्थिक स्थिती आणि प्रशासनातील सहभाग आदींची माहिती स्पष्ट होण्यास मोठी मदत होणार आहे. सामाजिक न्यायाच्या दिशेनं हे एक मोठं पाऊल असून संविधानानं दिलेल्या समान संधीचा अधिकार प्रत्यक्षात आणण्यासाठी ही जनगणना आधारस्तंभ ठरेल. या अनुषंगानं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या मार्गदर्शनाखाली खटाव तालुका भाजपाचे नूतन अध्यक्ष अनिल माळी यांच्या नेतृत्वाखाली वडूज येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्र सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज्य मंत्रिमंडळ यांचे फटाके लावून पेढे वाटप करत जातीनिहाय जनगणना निर्णयाचं स्वागत व अभिनंदन करण्यात आले. यावेळी जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे, तालुका अध्यक्ष अनिल माळी, अप्पासाहेब गोडसे, अनिल अण्णा गोडसे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक जयवंत पाटील, ओंकार चव्हाण, बनाजी पाटोळे, सचिन माळी, श्रीकांत बनसोडे, प्रदीप शेटे, गणेश गोडसे, रवींद्र काळे, संभाजी गोडसे, निलेश करपे, रणजित गोडसे, महेश खडके, अक्षय गोरवे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
आज या ठिकाणी वडूज भारतीय जनता पार्टी मार्फत जे जो जल्लोष करण्यात आला आहे, याचं कारण असं आहे की आपल्या भारताचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी एक अभूतपूर्व असा एक निर्णय घेतला आहे. मागच्या पाच वर्षामध्ये देशामध्ये तीनशे सत्तर कलम हटवलं, तसंच राम मंदिराची उभारणी केली, ट्रिपल तलाक असे काही ऐतिहासिक निर्णय घेण्यात आले. आणि आता मागच्या एक दोन दिवसापूर्वीच आदरणीय मोदीजींनी हा एक अभूतपूर्व असा आपल्या देशामध्ये जातनिहाय गणना करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि हा जातनिहाय जो गणना करण्याचा निर्णय घेतला आहे तो निर्णय हा संपूर्ण देशातील समाजाचे हित जोपासून संपूर्ण समाजातील दलित, पीडित, वंचित, पिछडे या सर्वांचा विचार करून हा निर्णय घेण्यात आला आहे आणि याला मोदीजींनी यावर शिक्कामोर्तब केला आहे. खरं तर हा निर्णय हा फार जुन्या, फार पहिल्यापासून होणं गरजेचं होतं. देशामध्ये सत्तर वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेलाच खरं हा निर्णय घेऊन सर्वांना न्याय मिळणं गरजेचं होतं. परंतु यामध्ये राजकारण करण्यात आलं आणि हा निर्णय मागे ठेवण्यात आला होता. परंतु आपल्या भारताचे यशस्वी पंतप्रधान यांनी विजयपथा विजयपथावर भारत नेत असताना हा निर्णय घेण्याची गरज असे असे समजून हा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयामुळे तळागाळातील सर्व लोकांना, सर्व समाजांना न्याय मिळणार आहे. खरं तर चोराच्या उलट्या बोंबा आपण असं म्हणतो आणि यामुळेच काल आपण राहुल गांधी यांची प्रेस बघितली असेल, त्यामध्ये त्यांनी असं म्हणले की आम्ही दबाव टाकल्यामुळे यांनी हा निर्णय घेतला. तर यांचा दबाव वगैरे काही नाही, यांना करायचं असतं तर यांचे वडील पंतप्रधान होते, यांचे आजोबा पंतप्रधान होते, त्यांनी त्या काळातच केला असता. परंतु हा निर्णय यांना मागे सारायचा होता. परंतु या सगळ्याचा विचार करून आदरणीय मोदीजींनी हा निर्णय घेतलाय. या निर्णयाचं सर्व सर्वकडून स्वागत होत आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एक वडूजमध्ये परिसरामध्ये एक आनंदोत्सव साजरा केला जातोय, पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला जातोय. खऱ्या अर्थानं या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडानंतर पहिल्यांदा एक चांगला मोठा जनतेच्या दृष्टीने, सर्वसामान्य दृष्टीने एक मोठा निर्णय झालेला आहे. जो निर्णय एकोणीसशे एकतीस साली म्हणजे जवळजवळ पंच्याण्णव वर्षापूर्वी इंग्रज सरकारने केला होती, ती जनग ती जातीनिहाय जनगणना या देशामध्ये मागच व्हायला पाहिजे होती. आता त्यांनी सांगितलं ही गोष्ट खरी आहे की मागं नाही केली त्यांनी, काय त्याला राजकारण आडवाद असेल किंवा त्यांचे काय हितसंबंध असतील आणि त्यांच्या हातात असून काँग्रेसने हे केलं नाही जाणीवपूर्वक. पण हा निर्णय या देशाचे लाडके पंतप्रधान, या देशाचे नेते किंबहुना जगातलं एक आदर्श उंच असं व्यक्तिमत्व, ज्यांनी जगाचे जगामध्ये टॉपला असणारे नेतृत्व म्हणून नरेंद्र मोदींच्याकडे पाहिलं जातं, त्या नरेंद्र मोदींनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या देशामध्ये जातनिहाय जनगणना हे अधिकृत जाहीर केलेलं आहे. त्याची लवकरच सुरुवात होणार आहे. याचे क्रेडिट कोणीतरी काँग्रेसवाले वगैरे घेण्याचा चुकीचा प्रयत्न करतायत, याचा आम्ही धिक्कार करतो. त्यांनी त्याचा प्रयत्न करू नये. हा नरेंद्र मोदींनी स्वतःच्या क्षमतेवरती, भारतीय जनता पार्टी क्षमतेवरती हा घेतलेला निर्णय आहे. या निर्णयामुळे या देशातल्या प्रत्येक समाजातल्या घटकाची गणना होऊन त्याला वेगळ्या पद्धतीने न्याय मिळणार आहे आणि प्रत्येक जण यामध्ये समाधानी आहे. मी मनापासून आपल्या या वडूज शहरवासियांच्या वतीनं, तालुक्याच्या बांधील माळींच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं या निर्णयाचं हार्दिक स्वागत करतो.
महाराष्ट्रभर, देशभर जो उत्साह साजरा केला जातोय, खरं खरं म- असं आपल्याला म्हणता येईल की खऱ्या अर्थानं आज सर्व घटकांना आ, आ, न्याय मिळालेला आहे. खऱ्या अर्थानं लहान सार लहान सारे छोटे छोटे जे घटक आहेत त्यांना त्यांची ग जातनिहाय अ, गणना करून अ, भारतीय जनता पार्टीचे सर्वेसर्वा आणि अ, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी त्यांच्या केंद्रीय अ, बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला की सर्व जातीचा अ, घरोघरी जाऊन सर्वे करावा आणि सर्व गोरगरिबांना न्याय देण्याचे काम त्यांनी हाती घेण्यात आलेलं आहे. आणि या चांगल्या उपक्रमामुळं सर्व देशभरात सगळं लोकांना सर्व लोकांना आनंद होईल असंच कौतुकास्पद हे अ, निर्णय झालेला आहे. त्यामुळे सर्व भारतीय जनता पार्टी असेल आणि सर्व ज्या पदा पदाधिकाऱ्यांनी असा निर्णय घेतला की हा पेढे वाटून हा जल्लोष करावा, असं सर्व खटाव तालुक्याच्या वतीनं आम्ही सर्व जण भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व असं सगळेच जण नगरसेवक असतील, नगराध्यक्ष
नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, आपले पांडासर असतील आणि सर्वच नेते, त्यांच्या सर्व नेत्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. तरी मनापासून मी त्यांचे आभार मानतो.
नामदार जयकुमार गोरे भाऊंचा, नामदार जयकुमार गोरे भाऊंचा.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.